महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बीड. जातीसाठी माती खाऊ नका, मला दिल्लीला पाठवून सन्मानित करा, पंकजा मुंडे. भाजप नेत्या पंकजा मुंडेंच्या लढतीकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले असून बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा यांना महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचे आव्हान आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून बीड जिल्ह्यात जातीय तेढ निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे येथील निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती जेवढी आहे तेवढीच ओबीसी विरुद्ध मराठा अशी ही रंगत असल्याचे दिसून येत आहे. पंकजा मुंडेंना काही ठिकाणी मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागल्याचेही दिसून आले. आता पंकजा मुंडेंनी थेट मराठा समाजाला साद घातली आहे. जातीसाठी माती खाऊ नका असे म्हणत पंकजा मुंडेंनी आपण जातपात मानत नाही, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचे संस्कार आपल्यावर आहेत असे म्हटले. बीड लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ बीड येथील महायुतीचा विजयी संकल्प मेळावा पार पडला. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांसमोर पंकजा मुंडेंनी भाषण केले. ही निवडणूक आता तुम्ही हातात घ्या, मला बैठका किंवा सभा घ्यायला लावू नका. राज्यातून 3.5 खासदार निवडून येणाऱ्याला निवडून देणार की 350 खासदार निवडून येणाऱ्या पक्षाला मतदान करणार, असा सवाल पंकजा मुंडेंनी मेळाव्यात उपस्थितांना केला. संदीपान घुमरे यांच्यासह अनेक नेत्यांच्या प्रचाराला पंकजाताई जातात, मग बीडमध्ये मला मतदान करणार नाहीत का, असेही त्यांनी म्हटले. बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून जातीपातीचे राजकारण रंगल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी वसंत सोनवणे, बीड.
रात्र वैऱ्याची आहे. जास्त ही उगाच खुश होऊ नका और एवढी मोठी सभा झाली ताईची विड्याला, असा काही विचार करू नका. हे जबाबदारी घेणार आहेत सगळे. नमिता मुंदडा आमदार इथे आहेत, आडेसकर साहेब आहेत, आमचा जिल्हा परिषदचा सदस्य विजयकांत भाऊ आहे, आमचा संदीप आहे, हे सगळे पुन्हा पटायुक्त आहेतच आहेत या गावात. हे सगळे मिळून या सर्कलमधले सगळे लोक मिळून एकत्र येते. तुमच्या आपसात काही भानगडी असो, भांडणं असो, त्या बाजूला ठेवा आणि ही मोठं एक निवडणूक आहे म्हणून हातामध्ये घ्या. आपल्याला एकदा दूध पोळले का नाही, मग आता ताक पण फुंकून प्यावं लागेल का नाही? मग आपण सगळ्यांनी ही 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 सभा विजयाचीच आहे, ही विजयाचीच सभा आहे. बघा फटाका वाजला, मी सत्य बोलतो. ही सभा विजयाची आहे, पण हा विजय सन्मानजनक पाहिजे. तुमच्या ताईला शोभेल एवढ्या मताचा विजय तुम्ही मला दिला पाहिजे, हा माझा हक्क आहे.
आणि तुम्ही मला विजय दिल्यानंतर तुमचं प्रत्येक मत हे मी माझ्यावरच कर्ज समजेन आणि ते कर्ज मी विकासाने तुमच्या परतफेड त्याची करेन. हा विश्वास मी तुम्हाला द्यायची गरज नाही, तर तुमच्या मनात ठासून भरलेला आहे. मी राजकारणात जेव्हा आले, अचानकच आले. मुंडे साहेबांनी मला राजकारणामध्ये अचानक आणलं. आदल्या दिवशी सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी आणलं. तसंच अचानक मी लोकसभा लढायला उभी राहिले. मला लोकसभा लढेल असं वाटलंच नव्हतं. अचानक लोकसभेला उभी राहिले. माझ्या जीवनामध्ये अचानक घटना घडत गेलेल्या आहेत. अचानक जेव्हा अपेक्षा नव्हती तेव्हा मला पराभवाचाही सामना करावा लागलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता मी जेव्हा इथे उभी आहे तेव्हा माझ्या मनामध्ये चार गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहे आणि म्हणून मला मतदान हवंय. मी सांगितलंय, फॉर्म भरायच्या दिवशी कोणी सांगत नाही हो एवढी डेअरिंग कुणात नाही. मी सांगितलंय, मी पुढच्या लोकसभेला माझ्यासाठी परिवारासाठी तुम्हाला मत नाही मागणार, पण एवढे 5 वर्ष त्याच बुद्धी भेदाला बळी पडू नका. आपण रिव्हर्स गिअरमध्ये गाडी चालवू शकत नाही, फार पार्क करू शकतो. लक्षात घ्या, तुम्ही रिव्हर्स गिअर पार्किंग मधून निघण्यासाठी किंवा पार्किंग करण्यासाठी करत असता. रिव्हर्स मध्ये जाता का इथून परळीपर्यंत? नाही जाऊ शकत. आपण पुढे गेलेलो. मी 2009 मध्ये जेव्हा काम करायला सुरू केलं, गावात गेले की एवढी दुर्गंधी यायची, गावामध्ये शौचालय नव्हते, माझ्या माय माऊलीची विटंबना होत होती. पण ते सर्व प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी स्वच्छता अभियान केलं म्हणून आज गावांमध्ये शौचालय आहे. ती परिस्थिती आहे. पहिले काहीच नसायचं. त्यानंतर गावाला जायला रस्ते नसायचे. आता हर घर जल, हर घर नल हे मिशन आहे. तुमच्या प्रत्येकाच्या ग्रामपंचायतमध्ये नळाच्या योजना झाल्या, घरोघरी पाणी झालं. आता घरात पाणी येत असताना या माझ्या माऊलीला सांगितलं की जा तू आडावर पाणी शेंदायला, तर जाताल का? तुम्हाला जर तुमची मुलगी द्यायची तर तुम्ही गावात देताना काय विचार करताल? घरात नळ आहे का? घरामध्ये गॅस आहे का? घरामध्ये टॉयलेट आहे का? ते विचार करताल की नाही? का देताल मुली? नाही बाबा, आडावरचं पाणी शेंदावं लागतं माझ्या पोरीला, सवय नाही. विचार करताल की नाही? मग आता तुम्ही मागे जाऊ शकत नाही. मग निवडणुका कशा मागे चालल्यात रे? निवडणुका कुठल्या मुद्द्यावर लढायला पाहिजे? या जगामध्ये, या देशामध्ये आपण एक आर्थिक सत्ता बनायला जात आहोत, त्या मुद्द्यावर लढायला पाहिजे. या देशामध्ये जे कधी नाही होऊ शकलं, उद्ध्वस्त झालेलं केदारनाथ एक वर्षात उभं केलं मोदीजींनी, जे कधीच होऊ शकलं नाही, ते सर्व जर या जगामध्ये होऊ शकतं तर आपण त्याचा विचार केला पाहिजे. मला माहिती आहे आपले इथे मुद्दे आहेत, मला माहिती आहे इथे आक्रोश आहे समाजांच्या मध्ये, स्वतःच्या अस्तित्वाच्या बाबतीत, स्वतःच्या भविष्याच्या बाबतीत, स्वतःच्या लेकरांच्या बाबतीत. पण तो हक्क तुम्हाला कायद्याने मिळवण्यासाठी मी सुद्धा तुमच्या पाठीशी उभी आहे. मी कोणत्याही जातीमध्ये कधी भेद केलेला नाही.
मला माहिती आहे तुमच्या मनामध्ये चिंता आहे, सोयाबीनचं काय करावं, आहे का नाही? सोयाबीन ठेवलंय आपलं, भाव काही वाढला ना. तुमच्या मनामध्ये चिंता आहे, अरे कापसाचं काही खरं नाही. तुम्हाला वाटत कांदा गेला, आता काय करावं? नक्कीच शेतकऱ्यांच्या मनात चिंता आहे. पण शेतकऱ्याच्या मनातली चिंता सुद्धा शेतकऱ्याचं हित जपणारेच लोक ती पूर्णपणे तडीला नेऊ शकतात. मला तर वाटतंय माझा पायगुण खूप चांगला राहील. मी आले की सोयाबीनचा विषय मिटतच आहे. बघा तुम्ही, मी दिल्लीत बसून सोयाबीनच्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी लढेन. त्याच्या आधीच लढेन हो, आधीच लढेन. मला असं वाटतं शेतकऱ्यांचा विमा, शेतकऱ्यांचं अनुदान, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव ह्याच्यासाठीच आमचं आयुष्य गेलंय. मुंडे साहेबांनी तर कर्जमाफीसाठी केवढे मोठं आंदोलन केलेलं आहे. कर्जमाफी केली ना आमच्या सरकारच्या वेळी पण आम्ही केली. उठवून सभेत सांगायचो कुणाचं, चला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले का नाही? आले. पण आता तुमची लेक चालली दिल्लीला. दिल्लीवरनं काय आणायचंय मला तुमच्यासाठी? मला दिल्लीवरनं काही नको, ते बंगला गाडी काय नाही मला. मला माझ्या या बीड जिल्ह्यामध्ये पाणीच पाणी करायचंय. मला माझ्या बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी मला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.